नगर परिषदेच्या, नगरपंचायतींच्या. त्यात यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर शहरामध्ये एक तरुण आहे, त्या पंचक्रोशीत जांभा म्हणून ओळखतात. एकतर हा बिचारा, त्याचं काय घरदार आहे की नाही, त्याच्या मागे कुटुंब आहे की नाही याबद्दल कुणाला माहिती नाही. पण हा घरदार नसल्यामुळे कधी मंदिरात झोपतो, कधी कुठल्या तरी सार्वजनिक आरोग्य केंद्र आहे त्या केंद्राच्या ओसरीत झोपतो, म्हणजे याचा असा ठाव ठिकाणा नाही. असाच जांभा नावाचा हा जो तरुण आहे, समाजासाठी कसा कणखरपणे काम करतोय, हा ज्या पद्धतीनं समाजासाठी समर्पित भावनेनं काम करत आलाय, कधीही रात्री अपरात्री कुठली रुग्णसेवा असो किंवा इतर कुठली कामं असो, त्या कामासाठी जेव्हा याला फोन केला जातो, हा जिथे असेल तिथून हा डोळे चोळत होऊन धावत पळत सर्वसामान्यांच्या मदतीला येतो. हा काही नगरसेवक नाही, आमदार नाही, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, याचे काही फार मोठे कनेक्शन्स नाही. याच्याकडे खरं तर आर्थिकदृष्ट्या असं ठोस असं काही कमाईचं साधन नाही, त्यामुळे पैसा नाही. असा हा तरुण निवडणुकीला उभा राहतो. ज्या बाजूला पैशांचा महापूर येतो निवडणुकीच्या काळात, पैसे वाटले जातात, एकेका मताला पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये दिले गेलेत असं पण ऐकून आहोतच. सत्तेचा भस्मासूर एका बाजूला असा मदमस्त अवस्थेत आपल्या समोर येत असताना त्या परिस्थितीमध्ये त्या युगात नेर शहरातून निवडणूक जिंकून येतो, एकही रुपया खर्च न करता, निव्वळ आणि निव्वळ त्याच्या पूर्वपुण्यामुळे. समर्पित भावनेनं सेवा करायची हे जे काही त्याच्या अंगी बाणवलं गेलेलं आहे, त्या एका त्याच्या या सद्गुणामुळे तो या पंचक्रोशीत इतका लोकप्रिय झाला आणि त्याने चमत्कार घडवून दाखवला की बाहेर कितीही बरबटलेलं वातावरण असलं तरी त्या वातावरणातून कमळ उगवतच उगवतं. यवतमाळमध्ये नेर शहरात हे कमळ उगवलंय, त्याचं नाव आहे सचिन कराळे. कुठेतरी आशेचा किरण या सचिन कराळेच्या माध्यमातून आपल्या समोर आलाय. हेही नसे थोडके असं म्हणावं लागेल. त्या जांभासारख्या या उगवत्या सूर्याला आपण नमस्कार करायला हवा.